श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमच्या माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल आता हे काय, ही आहे आपली आमटीची भाजी. मी याला आमटीची भाजी बोलतो, तर तुम्हाला माहितीच असेल. आणि लसूण वगैरे घेतलेलं आहे. तर सांगते तुम्हाला, अहो आलेले आहेत गावावरून आणि भाजीसुद्धा गावावरूनच आणलेली आहे. आणि मी आता चहा वगैरे माझा झालेला आहे घेऊन. आता मी ह्या भाजीचं कारण भाग बनवणार आहे आज पातळ रस्सा, गरगटासुद्धा बोलतो आपण ह्याला. तुम्ही काय बोलताय, आमटी बोलत असाल, पण ते बघा याच्यामध्ये मी मुग्या घेतलेल्या आहेत. मुग्या तर सगळ्यांना माहितीच आहेत. तर मुग्या अशा मस्त खरपूस भाजून घ्यायच्या. मुग्या भाजल्या म्हणजे काय होतं, कालवणला चवही छान येते आणि आपली शिजतात पण पटकन. असं मस्त कलर लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतसुद्धा असेल. जेवढ्या मुग्या छान भाजतील तेवढ्या व्यवस्थित असं तुम्हाला दिसणार नाही आहे. तर अजून थोड्याशा भाजायच्या आहेत. मुग्या भाजून झाल्या की आपण भाजी वगैरे धुवून घ्यायची. कढईमध्ये तुम्हाला लाल लाल दिसत असेल. तर आता मुग्या भाजून झालेल्या आहेत. इकडे मी दोन तीन वेळा अशी स्वच्छ पाण्यातून भाजी काढून घेतलेली आहे आणि पाच मिनटं पाण्यातच ठेवली आहे. कारण दोन तीन वेळा धुवायची म्हणजे कसं माती वगैरे काय पण जे असतं त्याच्यावरची घाण वगैरे ते निघून जाते. तर हे टमॅटो आहे, ते टमॅटो आपण असंच घालणार आहेत, म्हणजे त्याचे दोन भाग करायचे आणि असंच भाजीसोबत शिजायला घालायचं, म्हणजे ते खूप मस्त असं टमॅटो मॅश होतं. कुठलीही गरगट्याची भाजी बनवताना असं. त्यानंतर मी हे सुद्धा धुवून घेतले मुग्या सुतकन, का भाजायच्या आधीच मुग्या <clears throat> धुवायच्या नाहीत, कारण मग नंतर लवकर भाजत नाही आहेत, त्याच्यामुळे भाजायच्या आणि मग धुवायच्या. मग टमॅटो पण शेवटी घेतलं आहे. इकडे मी कुकरला लावलं आहे, भाजी टाकून घेतलेली आहे आणि मुग्यासुद्धा टाकत आहे. आणि ते टमॅटो बघा दोन भाग केलेले आहेत मी आणि टाकत. ह्याला जास्त मसाला वगैरे असं काहीच लागत नाही या भाजीला, एकदम पटकन होते. पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आपण. जेवढ्या मुग्या मऊ शिजतील तेवढ्या खूप छान असं हे होतं, व्यवस्थित असं भाजी बनते आपली. हे बघा अशा पद्धतीने टमॅटो अगदी मॅश झालेला आहे. तुम्ही बघू शकता मुग्या कशा शिजलेल्या आहेत, एकदम पोटं फुटून मुग्या शिजलेल्या आहेत, छान अशा मस्त.
तर आता तुम्हाला मी सांगते, या मॅशरने आपण मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचं एकजीव होईल आणि आपली भाजी इकडे तिकडे पाण्यासारखी नाही होणार, एकदम घट्ट व्यवस्थित दाटसर होईल. ती भाजी पण आपली टोमॅटो वगैरे सगळं आपण एकजीव मॅश करून घ्यायचं व्यवस्थित असं. तुम्ही जाळीमध्ये काढून पाणी अलग करूनसुद्धा ब मॅश करू शकता, पण मी याच्यातच मॅश करते कारण एवढं काही त्याला प्रॉब्लेम येत नाही आहे. तर इकडे मी कढईत एक चमचा तेल घेतलेला आहे, लसूण टाकलेला आहे याच्यात. याला फक्त मी लसूण, हळद आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे आणि चटणी मीठ, बाकीचा कोणताही मसाला मी न टाकत नाही आहे. हे जिरे थोडंसं हातावरती चोळून टाकणार आहे, बघू शकता तुम्ही. एकदम थोडेसे टाकलेले आहेत, मी जास्तसुद्धा टाकलेले नाही आहेत. मस्त असे थोडंसं लसूण आपला भाजला की त्याचं सोनेरी कलर येईपर्यंत, जास्त सोनेरी कलर येऊ देऊ नका, तसा कच्चापणा गेला की आपण लगेच हळद घालायची. हळद थोडीशी जास्त टाकायची कारण भाजीचे कलर हिरवा आहे त्याच्यामुळे थोडीशी हळद जास्त टाकायची. नंतर मी याच्यामध्ये तेलात चटणी टाकून घेतलेली आहे, मस्त दोन मिनटं चटणी परतू दिली आहे. आणि बघा तुम्ही आता जे आपण ते मॅश करून घेतलेलं जे वाटण आहे ते आपण टाकणार आहे. ते मी कुठलासुद्धा मसाला टाकलेला नाही आहे. आणि चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या आणि सगळं असं मस्त व्यवस्थित हे करून घ्यायचं. बघा गरम पाणी असल्यामुळे आपल्या भाजीला कटसुद्धा लगेच आलेला आहे. तसं बघा कुठल्याही भाजीला गरम पाणी वापरायचं म्हणजे ते चांगलं होतं. इकडे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती नंतर थोडी उकळी मारल्यानंतर मी टाकणार आहे अशा पद्धतीने. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला मी का सांगितली आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मागचे माझे ब्लॉग बघितले असेल तर तुम्हाला माहिती असेल की हो गावाला गेले होते. आणि ते बघा आपली मोठी बहीण असते ती आईपेक्षा कमी नसते. बघा माझ्या बहिणीने खूप सारे मकाचे कणसं, वांगी आणि ही बोरं आणि मिरची वगैरे दिलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं मक्काचे कणसं, त्यांच्याकडे आत्ता मक्काचा हुरडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असे. इकडे आपल्याला दहा रुपयाला वीस रुपयाला एक कणीस भेटतं, भरपूर त्याने कणसं दिलेले आहेत असे. धड थोडेसे मीडियम आहेत, थोडेसे कवळे आहेत, ते कवळे कवळे जे आहेत ते मी शिजवणार आहे आणि तुम्हाला त्याचासुद्धा मी ब्लॉग दाखवेन, काढेन. मस्त मीठ लावून कुकरला मी घाल लावणार आहे मस्त असे. आणि इकडे सासूबाईंनी अंडी दिलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि देशी मटकीसुद्धा दिलेली आहे. आणि ते मटकी कसं आपल्याला लागते भिजवून कडधान्य मोड आणून मुलांना खाण्यासाठी वगैरे खूप छान असते. पण मी देशी मटकी इथं भेटत नाही आहे, भेटत असेल पण मी गावावरूनच आणते मटकी. आहे आमच्या आहोंचा चुन्ना, त्यांना इथला चुन्ना चालत नाही आहे, तरी पण असं करते सांगा. तर आता बघा ह्या आहेत बाजरीच्या भाकरी. तर तुम्हाला मी दाखवते बाजरीच्या भाकरी, कारण ह्या बाजरीच्या भाकरी खाण्यासाठी तो गरगटा बनवलेला आहे असं मस्त. कारण असं मी आणलं की अंड्याचं बनवते, पण आज सोमवार आहे म्हणून गरगटा करायचं. मस्त गरमागरम गरगटा आणि बाजरीच्या तीळ लावून बाजरीच्या भाकरी दिलेल्या आहेत सासूबाईने, त्याच्यावरती साखर दिलेली आहे. आणि मस्त तुम्ही बघू शकता भाकरी कशी आहे ही. एवढी सासूबाईने मस्त पातळ छान अशा भाकरी करून दिलेल्या आहेत. आणि पांढऱ्या शुभ्र आपल्या गॅसवरती होतात पांढऱ्या, पण इतक्याही पांढऱ्या होत नाही आहेत. असं वाटतं की ज्वारीची भाकरी आहे, मस्त अशी दिलेले आहेत. तर याच्यासोबत खाण्यासाठी ती भाजीची रेसिपी मी तुम्हाला शेअर केले, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा गावाला किंवा इकडे सुद्धा मुंबईला तुम्ही ट्राय करू शकता. मस्त सगळंच तेल दिसत आहेत बघा, तेल लावून मस्त अशा भाकरी बनवलेल्या आहेत. तर मी जे ते बरणीतले अंडे आहेत ते अंडे काढते बघा, किती अंडे दिले आहेत, आठ नऊ अंडे दिलेले आहेत तेवढीच छोटे. आणि देशी अंडे आहेत हे, म्हणजे इथं अंडी काही भेटत नाहीत असं नाही आहे, पण गावावरचे असे देशी अंडे असतात ते छोटे अंडे आहेत बघा मस्त असे. बघा आठ नऊ अंडे दिलेले आहेत आणि मुलं त्याला लागले आहेत हे करायला. माझ्या मुलीला भाजून खायला खूप आवडतं देशी अंडे.
तर गाईज, संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि याच्यासोबत मला
भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.